नमस्कार. अखेर वाय शिवा रेड्डी ह्यांच्यावरती नालासोपारा येथील आचोळे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला. गेल्या दीड दोन महिन्यापूर्वी वाय शिवा रेड्डी ह्यांच्या घरावरती ईडीने छापा टाकलेला. ह्यामध्ये भरमसाठ असे सोने, चांदी, पैसे आणि इतर पेपर देखील ईडीने जमा केलेले. त्यानंतर वाय शिवा रेड्डी ह्यांना वसई विरार शहर महानगरपालिकेतून पदमुक्त करण्यात आलेले होते. त्यानंतर इतर काही त्यांच्यासोबत काम करणारे अधिकारी ह्यांच्या बदल्या देखील करण्यात आल्या आणि त्यानंतर माजी आयुक्त अनिलकुमार पवार ह्यांच्या शासकीय निवासस्थानी व त्यांच्या पुणे, नाशिक येथील घरावर धाडी टाकून कॅश व काही महत्वाचे पेपर जप्त केले आहेत. आता लाचलुचपत विभागाने नालासोपारा येथील आचोळे पोलीस ठाणे येथे वाय शिवारेड्डी ह्यांच्यावर F I R दाखल केला आहे. वाय शिवारेड्डी ह्यांच्याकडे ईडीला एकतीस करोड अठ्ठेचाळीस लाख सत्तावन्न हजार नऊशे रुपये किमतीची बेहिशेबी मालमत्ता घबाड सापडली होती. आचोळे पोलीस ठाण्यात नोंदविलेल्या गुन्ह्यात असं म्हटलं आहे की वाय शिवारेड्डी हे वसई विरार शहर महानगरपालिकेचे नगररचना विभागात उपनगर संचालक ह्या पदावर काम करत होते. त्यांच्या नावावर त्यांच्याकडे तेवीस करोड पंचवीस लाख पन्नास हजार नऊशे रुपये किमतीचे सोने सापडले असून आठ करोड तीन लाख बारा हजार रुपये, एकोणीस लाख पंच्याण्णव हजार रोख रक्कम, एकूण एकतीस करोड अठ्ठेचाळीस लाख सत्तावन्न हजार नऊशे रुपये एवढी रक्कम गैरमार्गाने संपादित केल्याबद्दल आचोळे पोलीस ठाण्यात वाय शिवारेड्डी यांच्यावर लाचलुचपत विभागाने गुन्हा नोंदविला आहे. हा गुन्हा सचिन सूर्यकांत मोरे, पी एस I, लाचलुचपत विभाग यांनी फिर्याद देऊन वाय शिवारेड्डी यांच्या नावावर नालासोपारा पूर्व येथील ॲड्रेस लिहिला आहे. ब्लॉक नंबर सातशे एक, ए विंग, रश्मी रेसिडेन्सी, यशवंत विवा टाउनशिप, नालासोपारा पूर्व, तालुका वसई. तसेच सदर एफ I आरमध्ये वाय शिवारेड्डी यांच्या हैदराबाद येथील ॲड्रेस देखील लिहिला आहे. शेहेचाळीस विला अपर्णा, काउंटी अफाटेज, हैदराबाद, तेलंगणा असा ॲड्रेस ह्या एफ I आरमध्ये नोंदविलेला आहे. आता वाय शिवा रेड्डी यांच्यावर ईडीने दीड महिना पहिला धाड घातली आणि त्यानंतर पहिला त्यांच्यावरती येथे एफ I R देखील केलेला आहे. आता त्यानंतर वसई विरार शहर महानगरपालिकेत काम करणारे इतर आर्किटेक्ट, इंजिनियर आणि इतरावर देखील एफ I R होईल का, असं येथे कुजबूज चालू आहे. तसेच गेल्या चार पाच दिवसापूर्वी वसई विरार शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार ह्यांच्या शासकीय निवासस्थानी आणि इतर ठिकाणी देखील ईडीने धाडी घातलेली आणि त्यावेळेला देखील ईडीला एक करोड तेहतीस लाख रुपये कॅश आणि इतर पेपर सापडलेले आहेत. आता अजून वसई तालुक्यात किती F I R होणार, लोकांमध्ये चर्चा चालू आहे. कारण वाय शिवा रेड्डी ह्यांनी आणि आयुक्त अनिल कुमार पवार ह्या दोघांनी मिळून वसईतील ज्या काही परमिशन दिलेले आहेत, वाढीव बांधकामाला परमिशन दिले आहेत, त्यामध्ये मोठा घोळ केल्याची बोललं जाते. आता पुढे बघूया किती अजून F I R होतात, किती लोक अजून आतमध्ये जातात ती. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.